Ulhasnagar camp number तीन परिसरातील आझादनगर चौकातील दुकानात चोरी. बिल्डिंग मटेरियलच्या दुकानातील एक तोळे सोने चोरीला गेले. दुकानातील साईबाबाच्या मूर्तीवरील सोन्याची एक तोळ्याची चैन चोरीला गेली. टीम ओमी कलानीचे युवा नेते भोजराज चेटवाणी यांच्या मालकीचे सदर दुकान आहे. राजकीय नेत्यांची देखील चोरांना आता भीती राहिलेली नाहीये. दुकानात सी सी टी व्ही नसल्याने चोरांना पकडण्यास पोलिसांना आव्हान आहे. मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आलेली आहे.